रिफ्रेश हो एकदम.
सगळी माती काढायला लागेल.
अच्छा, काल आम्ही पाहिला, छान होता.
आपल्याला वाटतंय का मी गल्लीत सिक्स मारतो तर मी बुमराला पण सिक्स मारेल. ते पैसे बाहेर निघाले आणि तेव्हा कळलं का बाबा
आमच्या माईच्या 2000च्या नोटा अजून निघतात.
फक्त खुर्चीवर बसून राहतो आणि मग सांगतो मला हे पाहिजे ते पाहिजे, आणि मग तू आलीस का नाटक करून दाखवतो तुला.
हॅलो, गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे सुट्टी शुभमला आणि त्यानिमित्ताने आम्ही आलोय बीचवर सकाळी सकाळी, ते पण सकाळी 5:30 वाजता मी उठून आधीला डबा बनवला. त्याच्यानंतर आम्ही 6:30 6:45च्या आसपास घरातून निघालो आणि जस्ट सनराईज पण झालाय आणि इतकं सुंदर आणि स्वच्छ बीच आहे, तेही केळवा. बट खूप मस्त वाटतंय, छान सुंदर. काल आम्ही शुभमचा बर्थडे सेलिब्रेट केला, तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच असेल. एवाना कसा वाटला?
काय केलं, काय सेलिब्रेट केला?
अरे काजूची भाजी खाली ना आपण, विसरला तू काजूची भाजी? पण मज्जा आली, तिघच होतो आम्ही. त्याच्यानंतर एवढं खाल्लं की मग चालत बसलेलो. तुझा बर्थडे कसा होता? काय विशेष काय काय तर सांग.
काय तुम्ही मला वाव फील करवलंच नाही, तेच सांगतो मी कधीपासून.
You are only the wow यार. अजून तुला आम्ही वाव काय देऊ? आम्ही खायची वाव देऊ शकतात, पण बोटी अजून गेल्यात नाही. Nice joke.
तुम्ही आता सकाळी गेलेले का?
रात्री 1 वाजता आलेला.
1 वाजता.
रात्री बापरे. आणि आता रिटर्न आले.
हा, इकडेच आहे लागले ना आता ती चिंबोरी लागले तर मग काढायला टाइम वेळ जाम झाला.
अच्छा,
तर बोंबील वगैरे थोडं मध्ये का?
हा,
बोंबील वगैरे मध्ये
बोंबील बिंबील नाही भेटत.
आपल्या इथे नाही का वडरायला?
वाटेल.
सर्व माती काढायला गेले. सगळी माती काढायला लागेल.
हा.
काल आम्ही पाहिला, छान होता.
हा हा.
तुम्ही पण होता?
मी बरेच वेगवेगळे रोल असतात, फक्त ह्या अष्टप्रधानमध्ये नाहीये, पहिल्यांदा नाहीये, म्हणजे दुसऱ्या इथल्या स्थानिक कलाकारांना वगैरे येतो.
वेगळे वेगळे असतात ना? अच्छा,
ऍक्च्युली आम्ही जेव्हा पालघरला
हा हा.
जवळजवळ 10-15 वर्षापूर्वी जाणता राजा आलेला ना.
ते काका भेटले, ते पुण्याचे आहेत आणि आपण जो जाणता राजा बघायला गेलेलो नाटक त्याच्यामध्ये ते काम करतात. सो त्या सकाळी उठून मस्त आल्या. ते बोलतात तुम्ही प्रॉपर इकडचे नाही, तुमच्याकडे काय श्रीमंती आहे निसर्गाची. छान वाटलं त्यांच्याशी बोलून. आणि दुसरं ते होडीवाले काका मिळालेले, ते बघ ते परत गेले. म्हणजे आता त्यांनी 24 जाळी टाकलेली ते बोलले आणि अजून त्यांना घ्यायची आहेत. त्याच्यानंतर सुकी मच्छी त्याच्याबद्दल सांगत होते काय काय. आणि दुसऱ्या ज्या दोघी होत्या त्या जाळं असं पूर्ण फिरवायच्या किनाऱ्याला, त्याच्यामध्ये कोलीम येतो. म्हणजे मला तर ते आज कळालं की कोलीम असा पकड म्हणजे जमा करतात ते, पण ते जमा करणार, त्याच्यात एवढ घाण भरपूर होती तर ते अजून ती बोलली 2-3 जाळ्यातून काढणार, मग परत ते हाताने साफ करणार. आणि जेव्हा त्याला मीठ लावलं जातं तेव्हा तो ॲक्च्युअल कलर येतो जो आपण मार्केटमध्ये बघतो की थोडासा रेडिश आणि असा ब्राऊन कलर सारखा येतो ना कोलिमला, ते तेव्हा येतं मीठ लावल्यावर. आता तो सफेदच दिसतोय. आता ॲक्च्युली ती छोटी बारीक कोलंबी म्हणजे काय बोलतात जवळ्यापेक्षा पण छोटी अशी बारीक तसं वाटतं ते.
हा,
पण किती मेहनत आहे विचार कर ना.
तर म्हणून तर कोलिम एवढा महाग.
आता ते काका बोलले ते रात्री 1 वाजता काहीतरी गेलेले ना, म्हणजे जाळं टाकून आलेले, त्याच्यानंतर ते आत्ता गेले आणि त्यांनी ती जाळी काढली. ते एवढ्या साऱ्या मेहनतमध्ये तुम्ही बघितलं ना, म्हणजे त्या चिंबोऱ्या होत्या एक टब भरून आणि एक टब भरून त्या बोय होत्या. आता त्या काकू सकाळी सकाळी ते विकायला गेलं. म्हणजे कशी लाईफ असते ना, प्रत्येकाचं फार वेगळं आहे. म्हणजे आपण कसं 9 ते 5 जॉब करतो, त्याच्यानंतर महिन्याच्या एंडिंगला एक सॅलरी मिळते. ह्यांचं असं आहे की
जी आता तुझी बंद झालंय.
पण ह्यांचं किती वेगळं आहे, म्हणजे की सकाळी जा रात्री जा, ती थोडीशी मच्छी मिळेल त्याच्यात हे करा भाग, म्हणजे
यांच्या भागवा म्हणजे यांना पण कधी कधी जॅकपॉट लागतो.
कधी कधी जॅकपॉट लागतो ना शुभम, रोज नाही ना.
हा.
आता आपल्यासारखं कसं आहे की तुला 30ला सॅलरी होणार म्हणजे होणार, तुला माहिती आहे. त्यांचं तसं नाही. हा माझी उडवतोय कारण की तोय मी सॅलरीवर बोलते. तो ॲक्च्युली मी मागचे काही दिवस नोटीस पिरियडवर होती, म्हणजेच मी रेझिग्नेशन पेपर टाकलेला आणि माझा नोटीस पिरियड चालू होता, तो मी सर्व करत होती, कारण की खूप दूर पण व्हायचं आणि अजून 2-3 रिझन्स होते की त्याच्यानंतर मला असं वाटलं की म्हणजे बस झाला आपण सोडूया. तर तेच झालेलं आहे, माझा शेवटचा दिवस पण झालेला आहे and I am free now. ये फ्री नाही आहे तर त्याच्या मागे पण भरपूर काय आहे जे मी ऑलरेडी चालू केलेलं आणि त्याच्यावर मी काम करते. सो it's not like की मी आता जॉब सोडला, आता मी फ्रीलान्सिंगच्या ह्याच्यातच करते, कारण की जेवढं मी बघितलं की त्याच्यामध्ये तुम्हाला इन्कम पण चांगली आहे. फ्रीलान्सिंगमध्ये काय होतं माहिती आहे का, तुमच्याकडे अमाऊंट येत राहते आणि अकाउंटमध्ये असल्यावर किंवा तुम्ही जेव्हा स्वतःच हँडल करता तेव्हा असं वाटतं की एवढे पैसे म्हणजे तुला यूज करायलाच आहे, सॅलरीचं कसं असं माहिती आहे तुला, 20,000 आले, 30,000 आले, तेवढे यूज कर. इथे कधी जास्त येतात, कधी कमी येतात, तर असं वाटतं की ते फुल यूज करायलाच आहे. तर आम्ही काय केलं, म्हणजे जे मी आता हळूहळू सुरू करते, पूर्ण ह्याचं जे फायनान्स आहे ते शुभम बघतो आणि शुभम बोलला मी तुला महिन्याला सॅलरी देत जाईन. सो मला ते बेटर वाटलं की
ना, म्हणजे नियू माझी आता एम्प्लॉय आहे.
<laughs> ते मला बेटर ह्यासाठी वाटलं की म्हणजे कंट्रोल राहील, जे आहेत पैसे ते राहतील आणि त्याच्यातलं जी काही थोडीफार अमाऊंट असेल, फिक्स अमाऊंट, ती शुभम मला एव्हरी मंथ जशी एका जॉब थ्रू आपल्याला मिळते तशी मिळत राहणार.
हा,
सो मलाही असं वाटेल की लाईक जॉबच सुरू आहे आणि मी काम तसंच करण्याचा प्रयत्न करते जॉबसारखंच, की लाईक तू 9ला 10ला बस आणि संध्याकाळी 6ला वगैरे उठ. सो अगदी सुंदर चालू आहे.
तसंच करायचं तरच तुला सॅलरी मिळणार.
सो <laughs> खूप सुंदर चालू आहे.
समजलं? आपल्या इकडे आता थोडासा फायनान्शियली सगळे म्हणजे इन्कम येते पण मॅनेज नाही होते ती इन्कम म्हणजे प्रॉपरली. स्टार्टिंग मंथला तुम्हाला सॅलरी क्रेडिट होते 100 रुपीज, मग ती एंडिंगपर्यंत ती म्हणजे सेव्हिंग हा प्रकार होत नाही आपल्याकडे जरा.
एक्सपेन्सेस एवढे झालात ना आणि आता सोशल मीडिया असेल या सगळ्यामुळे शो ऑफ खूप झाला आहे.
एक्सपेन्सेस झाला, शो ऑफ चाललाय त्याच्या
प्रत्येक गोष्ट आपल्याला दाखवावीशी वाटते की अरे हे भारी ते भारी, आणि त्यामध्ये आपण कसे पैसे म्हणजे फटाफट संपतायत ते कळतच नाही.
संपतायत ॲक्च्युली. म्हणजे असं पण नाही का तुम्ही आपण स्वतःहून म्हणजे असे पैसे उडवतोय.
ती आता सवय लागत चालली ॲक्च्युली.
हा, तिथे संपतायत पैसे. त्याच्यामुळे ॲक्च्युली काहीतरी investment केली पाहिजे. मी लास्ट 3-4 वर्ष म्हणजे 2017, 17 नाही 18-19 पासून चालू केलं इन्व्हेस्ट करायला. हळूहळू म्हणजे छोटी छोटी अमाऊंट इन्व्हेस्ट करत गेलो, पण आता बऱ्यापैकी चांगली झालेली आहे investment. तर माझं तेच आहे की
येस. आणि अजून एक, तुम्ही investment करता किंवा तुम्ही स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करत असाल किंवा कशातही, SIPs वगैरे तर सेफ असतं, ते काय मंथली तुमचं जातं कितीतरी अमाऊंट आणि ते सेफ असतं. FD पण तसंच आहे की एक फिक्स अमाऊंट तुम्ही टाकता आणि त्याच्यावर तुम्हाला रिटर्न जे काय असेल. बाकी स्टॉकमध्ये असेल किंवा तुम्ही trading च्या ह्याच्यात थोडंसं असेल तर तिथे तुम्हाला एक थोडंसं नॉलेज पाहिजे. तर शुभम जे बोलतोय ते सगळं मिळून आहे की लाईक त्याने SIPs पण केल्या, त्याच्याकडे FD पण आहे, त्याने स्टॉक्समध्ये पण घेतलेला आहे.
हा,
सो माझा सांगायचा मुद्दा आहे की ह्या सगळ्याचं थोडं बेसिक नॉलेज असणं पण गरजेचं आहे. पण ते पण कधी येतं की तुम्ही हळूहळू त्यात घुसता, ॲटलिस्ट तुम्ही सुरुवात तर करा. आता हितू आहे, ठीक आहे, कॉलेज झालं आहे, तिला MBA करायचं आहे, सो त्याच्या अजून एक्झाम्स चालू आहेत, पण तिने इंटर्नशिप जॉईन केलं आहे, सो तिला एक सॅलरी येते. मग इथून
आणि तिने लगेच मला फोन केला त्या दिवशी, सांगते मला त्याला कोणत्या कशा कुठे इन्व्हेस्ट करू, काय करू, कशी चालू करता येईल.
कुठे इन्व्हेस्ट करता येईल किंवा कशी चालू करता येईल investment. हे खूप गरजेचं आहे की हे तुमच्या डोक्यामध्ये असलं पाहिजे. आपल्याला आज त्याची किंमत कळत नाहीये.
ॲक्च्युली काय माहिती आहे का, तुमच्या टाईम होरायझनवर सगळं डिपेंड करतं. तुम्ही किती टाईम मार्केटमध्ये राहतात किंवा किती टाईम तुम्ही त्या investment ला देतात, त्याच्यावर तुमचं इन फ्युचर डिसाईड होतं आणि रिटर्न्स त्याच्यावर डिपेंड करतात.
रिटर्न्स.
जर काही काय माहिती आहे का, पहिल्यापासून FDमध्ये पैसे ठेवत आलेत, पण FD वाईट नाही आहे, पण जर तुम्हाला 2-3 वर्षासाठी पैसे पाहिजेत तर ठीक आहे, FD चांगली आहे. पण जर तुम्हाला तेच पैसे आज आता लहान मुलं आहेत त्यांच्या शिक्षणासाठी पाहिजेत, म्हणजे जवळजवळ नाही जास्त 10-15 वर्ष तरी त्या पैशाची तुम्हाला गरज नाही. मग हे पैसे तुम्ही कुठेतरी अशा असेटमध्ये टाकले पाहिजेत की तिथून तुम्हाला एक ऑन अन ॲव्हरेज 14 ते 12%च्या आसपास रिटर्न आले पाहिजे.
आम्ही कॉलेजमध्ये होतो आणि तेव्हापासून शुभम थोडासा ह्या सगळ्यात होता. सो तेव्हा ह्याने मला SIP चालू करायला सांगितलेली. मी 500 रुपयाची केलेली. 500 रुपयापासून SIP सुरू होते ना, 500 रुपये
500 आता तर असं आलं की 100 रुपयापासून डेली 10 रुपयापासून पण करू शकतो आपण. म्हणजे एक चहा कॉफी पिण्यापेक्षा ते पैसे ठेवायचे.
खूप चांगलं आहे.
स्टार्टिंगला मी हळूहळू trading करायचो, त्याच्यामध्ये ॲज सच प्रॉफिट होत होता, पण आज प्रॉफिट झाला तर उद्या लॉस व्हायचा, 2 दिवस प्रॉफिट झाला का तिसऱ्या दिवशी परत लॉस व्हायचा. म्हणजे ऑन अन ॲव्हरेज जर तुम्ही एक महिन्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर त्याच्यामध्ये जी म्हणजे जेवढा रिटर्न्स होता तो तितका बनत नव्हता जेवढा ॲक्च्युली एक्सपेक्ट केला होता. मग तेच की आपण trading करतोय, हे trading म्हणजे काय असतं, झिरो सम गेम आहे. जर तुम्ही गेन करताय तर कोणतरी समोरचा लूज करतोय, मग जो समोर बसलेला आहे तो कोण आहे त्याचं नॉलेज घेतलं पाहिजे. आता आपल्याकडची लोकं करतायत trading, पण समोर त्यांच्या अपोजिटला जे मार्केट लीडर्स बसलेत ते किती मोठी अमाऊंट किंवा किती नॉलेज घेऊन बसले आणि किती इन्फॉर्मेशन घेऊन बसलेत ते तुम्हाला माहीत नसतं.
आता मी याच्यात तुला एक क्वेश्चन विचारते.
त्याच्यामुळे
मी जे ऑब्झर्व केलंय ते तुम्हाला सांगते की हल्ली ना जे कॉलेज गोईंग आहेत आता ना शेअर काय बोलतात, शेअर मार्केट नाही, जे तुम्ही optiontrading काय ना, की म्हणजे लाईक छोटं आता तुम्ही घेतलं आणि थोड्या वेळात तू विकलं, त्याला काय बोलतात, तेच बोलतात ना ऑप्शन.
ऑप्शन्स trading, हां, ऑप्शन्स trading.
optiontrading जे आहे त्याच्यामध्ये कॉलेजची पोरं ना खूप जास्त आहेत. प्रश्न असा आहे तुला की ते बरोबर आहे की नाही, की सध्या ते इनफ मॅच्युअर नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना असं वाटते की इन्स्टंट प्रॉफिट येतोय सो जाम भारी, पण कधीतरी त्यात लॉस पण येऊ शकतो आणि तेव्हा ते मेंटली डिस्टर्ब होऊ शकतात. सो हे कॉलेज गोईंग मुलांसाठी हे योग्य आहे की नाही आहे?
ॲक्च्युली ह्याचं सोपं उदाहरण आहे. क्रिकेट खेळायला लागलो आहे, समोर बुमरा बॉलिंग करतोय, आणि आपल्याला वाटतंय का मी गल्लीत सिक्स मारतो तर मी बुमराला पण सिक्स मारेन. आता कॉलेज गोईंगला तर असं आहे की करा, नाही करू, जिथपर्यंत काय माहिती आहे का स्वतःला ठेच लागत नाही ना, हां, शिकत नाही तिथपर्यंत.
हा, ते पण आहे, आपण शिकत नाही.
तरी तुम्ही मला किती कोणी सांगितलं की बाबा नको करू किंवा नॉलेज घे, त्याच्यानंतर मग स्टार्टिंग ट्राय कर, पण जिथपर्यंत मार्केट जे त्याची लर्निंग फी घेत नाही, म्हणजे आपण कॉलेजला गेला का कशी एखाद फी देतो, त्याच्यानंतर आपल्याला कॉलेजला ॲडमिशन भेटते, तसं मार्केटचं पण आहे. मार्केट त्याच्याकडून त्याची ॲडमिशन फी घेतं पहिले, म्हणजे तो तो तुमचा लॉस, आणि मग त्याच्यानंतर मग तुम्हाला नॉलेज देतं. ॲडवाईज माझी जर अशी असेल का सध्या जरी छोटी अमाऊंट असेल तर investment च्या मागे लागा, कारण की एज नाही आहे.
हा
आणि नंतर मग तुम्हाला कसं आहे, जेव्हा आपण मार्केटमध्ये इन्व्हॉल्व होतो हळूहळू हळूहळू, त्याच्यानंतर मग आपल्याला कळत जातं, मग तेव्हा तुम्ही trading करू शकता. आपल्याकडे काय अपोजिट झालं आहे, पहिले पहिले trading मग investment, पण ॲक्च्युअली पहिले इन्व्हेस्ट झाले पाहिजे पैसे आणि त्याच्यानंतर मग trading झाली पाहिजे.
हा हा, हे लक्षात ठेवा, खरं सांगते, कारण की मी ना खरं मी ऑब्झर्व केल्यात आणि मी स्वतः हे एक्झाम्पल्स बघितल्यात आणि अशा वेळेस ना सिच्युएशन्स खराब होतात पुढे जाऊन. म्हणून हे बोलणं म्हणजे सांगणं किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. आणि मी अशा व्यक्तीकडूनच पोहोचवते की त्याला म्हणजे खूप जास्त नाही मी सांगणार, पण एक बेसिक नॉलेज आहे त्या गोष्टीबद्दल. हे नक्की आहे की तुम्ही इन्व्हेस्ट करा rather going for a trading. This is for the young generation, म्हणजे जे जस्ट जॉबला लागले आहेत किंवा अजून लहान आहेत,
म्हणजे छोटी ते छोटी अमाऊंट जरी असेल ना तरी पण ती, आता मी तेव्हा स्टार्टिंग केलं, माझे 100 रुपीज होते, ते 50 रुपीज झाले, 50 रुपीजचा लॉस होता, पण आज तेच 100 रुपीज मी जवळजवळ 5000 रुपीजच्या आसपास नेऊन ठेवलं. म्हणजे त्या जर्नीनंतर, म्हणजे ते जर मला जर तेव्हाच जर प्रॉफिट झाला असता तर ते मला शिकता पण आलं नसतं आणि काय त्याचं नॉलेज पण मिळालं नसतं आणि जसं चाललंय तसं चालत राहिलं असतं.
शिकता आला नसतं. येस. जो सांगायचा मुद्दा असा की मी शुभमला खूप कधीपासून हे सांगत होती, आपण आपल्या चॅनलवर फक्त एंटरटेनमेंट करणं म्हणजे त्या गोष्टी दाखवण्यापेक्षा थोडा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असला तर समोरच्याला पण बघायला मजा येते आणि सिम्प्लिफाय करून सांगता येतील किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील असा आमचा प्रयत्न राहील.
आणि तुम्हाला काहीही क्वेश्चन्स असतील ना ते कमेंटमध्ये टाका, कोणतेही क्वेश्चन, कोणते, आणि कमेंटमध्ये जरी नाही टाकले किंवा कमेंटमध्ये जर तुम्हाला असं काय असेल तर पर्सनल मेसेज द्या किंवा इन्स्टा टाकून द्या.
हां, बिनधास्त टाकत जा आणि कमेंट करायला ना मला इन्स्टावर करा तरी पण चालेल. कमेंटचं पण मी एक खूप जास्त ऑब्झर्व केलं आहे, लोक ना लाजतात कमेंट करायला, का म्हणजे मी कमेंट केली तर कसं व्हिडिओच्या खाली ते दिसतं, सो मग कोणीतरी बघणार आणि मग माझं नाव असेल तर मग मला जज करणार. करू दे ना, आपल्याला काय करू दे. मी मागचं ना एक दीड वर्ष झालं एवढी बिनधास्त झाले ना, मला ना गोष्टींची जास्त काय बोलतात, मी जास्त अशी पर्वा नाही करत की म्हणजे हे झालं किंवा मी हे केलं तर बापरे कोण काय बोलेल.
बिनधास्त करा. त्याच्यानंतर कधी चुकीचं झालं माझ्याकडून तरी पण मी ठीक आहे होऊन जाईल. एकदम एक्स्ट्रीम काय घरी झालं तरी पण माझं असं रिॲक्शन असतं, अरे ठीक आहे होऊन जाईल. मी खूप थोडं कॅज्युअली पण घेते. एक अर्थाने ते चांगलं पण आहे की मी let go करते तेव्हाच आणि पुढे चालत राहायचे, काय नसतं. त्याच्यामुळे कमेंट्स वगैरे करणं ना बिनधास्त करायचा. व्हिडिओमध्ये काय आवडलं काय नाही आवडलं, कुठलं <clears throat> sorry माझा आवाज जरा आज बसलाय, आमच्या कुठल्या गप्पा तुम्हाला आवडल्या, असं बिनधास्त टाकत जा. आपण जेव्हा व्यक्त होतो ना तेव्हा खूप भारी वाटतं, म्हणजे मला तरी स्पेशली. आणि इतकं सुंदर बीच होता आज, खूप मजा आली. म्हणजे इतकं शांत. केळव्याचं बीच नेहमी क्राऊडेड असतं आणि लोकं तरी असतात, पण आज बिलकुलच नाही आणि खूप मस्त वाटलं. ए हट शुभम, ती कुत्री माझ्याच मागे काय जातोय. शुभम तुला कसं वाटलं? How you feel?
Good. आज नवीन जर्नीची स्टार्टिंग.
Good. आणि त्याच्यासाठी आयुष्यात चेंजेस करणं खूप गरजेचं आहे. मी किती महिने झाले विचार करत होती मला जॉब सोडायचं आहे, मला काहीतरी वेगळं एक्सप्लोअर करायचं आहे, पण नव्हतं होत. कारण की एक कम्फर्ट झोन आला ना की आपण सांगतो की नको यार, चाललंय चालू दे, काय होईल. पण एकदा तुम्ही ती स्टेप घेतल्यानंतर फार भारी वाटतं. चला चला चला. ए रिमोटवर असते बाबा, हळू घे. हॅलो, सो आम्ही आलेलो आहोत घरी आणि आम्ही मेट्रोपोलिसला पण जाऊन आलो. पण आम्ही विचार करत होतो की आमचं दोघांचं पण इन्शुरन्स आहे, मेडिक्लेम म्हणजे हेल्थ इन्शुरन्स आहे. सो त्याच्यामधूनच जर होत असेल, म्हणजे रिएम्बर्स किंवा मग डायरेक्ट कॅशलेसने होत असेल तर तसं करू. सो त्याच्यासाठी शुभम बघतोय. सो मोस्टली आज तर नाही अपॉइंटमेंट घेता येणार, पण उद्या अर्ली मॉर्निंग आणखी फास्टिंगमध्येच ते घ्यायला लागते. आणि आम्ही आता येताना एक संत्र खाल्लं, ते ती बोलते तसं पण नका घेऊ. सो मोस्टली तरी उद्या किंवा मग संडेला डायरेक्ट जेव्हा शुभम फ्री असेल तेव्हा आपण घेऊया. I am looking good आणि मी छान दिसते. <laughs> आणि आता शुभमचं असं होतं मला प्रॉपर नाश्ता पाहिजे, चपाती सोबत भाजी आणि
9च्या आधी पाहिजे होता, आता
एक्सक्यूज मी, ह्याला सुट्टी आहे तर मस्त खुर्चीत बसलाय, मला सुट्टी आहे तर असं नाही.
मान.
नाश्ता झालेला आहे आमचा, रेडी आहे. गावठी फ्लावर बटाट भाजी, पुरणपोळी गरम केली. आमच्या अहोंना आज चपाती खायची इच्छा होती, सो त्यांच्यासाठी खास. आणि इकडे गिलला हवेत 9 रन आणि रोहित शर्माला हवाय 1 रन सेंचुरीसाठी. वाव, होणार, नक्की होणार, पण त्याच्यानंतर चेंज होणार. शुभम, सुंदर असं दोघांचं पण शतक झालेलं आहे, खूप भारी. माईने जस्ट केस धुतल्यात आणि त्या पण आज अगारोचा हा व्हॉल्युमायझर ट्राय करतायत. मस्त फटाफट केस सुकतात, म्हणजे ज्यांचे पातळ केस आहेत ना त्यांच्यासाठी तर हे बेस्ट आहे. हॅलो, सो आता आम्ही जातोय घरी, तिथूनच आम्ही कोकणेला मंदिरात पण जाऊन येऊ. तुम्ही आमच्यासोबत असालच. आणि बाकी काय नाही, घरी जाऊन मम्मी वगैरे भेटेल आणि लगेच येऊ आम्ही. 5 वाजल्यात, 7च्या आधी यायला हवं. Let's see, चलो बाय बाय.
जास्त गर्दी असेल तर येऊ घे.
आम्ही मंदिरात जाऊन आलो, पण एवढी गर्दी होती आणि एवढ्या गाड्या लागलेल्या. शुभमला यू घे, चल आधी आपण घरी जाऊ आणि त्याच्यानंतर परत जाऊ. आणि शुभम लागला तर झाडं वगैरे शिपायला आणि एवढी हवा आहे, कचरा म्हणजे वाटच बघतो कधी आम्ही येतो झाडू मारायला. जाम हवा सुटल्या आज खूप जास्त. मी झाडं शिपतो ते घे ना जरा, माझ्या अंगावर नको उडू हं बाबा. छान दिसतंस. आणि काय सुगंध येतोय मातीचा, म्हणजे अशी माती भिजली ना जमीन, हा हा हा, जाम भारी येतोय ना. एवढे दिवस पाणी नाही ना, अरे थांब ना इकडे नको, एवढे दिवस पाणी नाही त्याच्यामुळे आता ह्याने शिपायला लावलं एकदम मस्त. हे गुलाब आपल्याला कट करायचे आहेत, ते राहिलंय. झाली ना एक्झाम? मग
अजून दोन एक्झाम बाकी आहे.
2 पेपर बाकी आहेत.
मी फोटो घेतला.
माई हा काहीच करत नाही,
काय सांगता? असं.
फक्त खुर्चीवर बसून राहतो आणि मग सांगतो मला हे पाहिजे ते पाहिजे, आणि मग तू आलीस का नाटक करून दाखवतो तुला.
आता बरोबर तुम्ही दोघे द्यायलाच पाहिजे त्याला.
आता तू ये आणि तू सांग चपाती भाजायला ये, तू ये ना घरी आणि सांग चपाती भाजायला ये.
करायला ते भटजी आले तर आता ते
तुला व्हॉट्सअपला नेऊन फोटो पाठवलाय तो बघ ना, आमचा मेनू आजचा.
कसला?
आजचा आमचा मेनूचा फोटो पाठवला आहे नियूने, तो बघ असं व्हॉट्सअपला.